नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची भाळवणी सापडला मृत अवस्थेतील बिबट्या खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील गोलमळा रोडला असणाऱ्या शुभम धनवडे यांच्या विहिरीजवळ मृत अवस्थेतील बिबटे आढळून आला या घटनेमुळे भाळवणी परिसरासह खानापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे भाळवणी येथील शेतकरी संभाजी धनावडे हे विहिरीवरील मोटार चालू करण्यासाठी आले असताना त्यांना बिबट्या दिसून आला घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी ग्रामस्थांना बोलवले ग्रामस्थांनी खात्री केल्यानंतर हा बिबट्या मृत असल्याचं निदर्शनास आलं याबाबत वन विभागाला कळवण्यात आले आहे प्रतिनिधी पवन कांबळे आज बाळवली ते गोळ एक मयत बिबट्या पेल्याची खबर मिळाल्यावर आम्ही चालू आहे तिथलं सगळं परिस्थिती बघून लक्ष्याचे मोजमाप घेऊन आता पुढील कारवाईसाठी पोस्टमार्टम हे कारवाईसाठी आम्ही घेऊन विचारला किती वर्षांचा अंदाजे साधारण तीन ते ती साडेतीन वर्ष वयाचा बिबट्या आहे तो आणि नर बिबटे त्याचा आता पोस्टमार्टम करून हां पोस्टमॉर्टम करून पुढे कारवाई पुढील तपास आम्ही करू आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची